नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याच्या बाजारभावात आता तेजी येणार की मग मंदी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक उत्तर. जर या प्रश्नाचे अचूक उत्तर आपल्या सर्वांना सुद्धा जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं आणि सोबतच नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑल करून घ्यावं. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी दिसत आहे ती बाजारभाव पातळी सध्याच्या कंडिशनला 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या 4-8 दिवसामध्ये कांद्याची या ठिकाणी बाजारभाव पातळी घसरली आहे.
जर आपण बघितलं तर बांगलादेशला कांदा निर्यात होण्याची शक्यता कमी झाली आहे आणि दुसरीकडे सध्या नाफेडची कांदा विक्री ही वाढली आहे. याच्यामुळं सेंटिमेंटल कांदा बाजारभावावरती दबाव दिसत आहे. तरी देखील हा दबाव डिसेंबर महिन्यात कायम राहण्याची शक्यता नाही. मग डिसेंबर महिन्यात काय होणार? तर डिसेंबर महिन्यात भारताची कांदा निर्यात वाढणार, देशांतर्गत बाजारामध्ये कांदा वापर वाढणार आणि आवक जी आहे ती कांद्याची मागच्या वर्षीच्या तुलनेत घटणार. या कारणांमुळं आपल्याला डिसेंबर महिन्यात कांदा बाजारभावात तेजीही दिसणार आहे. या तेजीमध्ये कांदा बाजारभाव 1500 ते 2500च्या दरम्यान राहताना दिसतील. पण बांगलादेशला कांदा निर्यात होण्याची शक्यता कमी झाल्यामुळे डिसेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव 3000 होण्याची शक्यता मात्र या ठिकाणी संपली असं म्हणायला आणि मानायला हरकत नाही. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर आपण सर्वांनी 2000च्या वर डिसेंबर महिन्यात कांदा जर आपणास प्राप्त झाला की तिथं हमखास कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळं होऊ शकतो आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सातत्याने. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो खूप खूप आभार.